नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत आणि हो, आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? पर्याय आहेत ए वाघ, बी जिराफ, सी सिंह, डी हत्ती. याचे बरोबर उत्तर आहे ए वाघ. प्रश्न दुसरा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील मोठे राज्य कोणते आहे? पर्याय आहेत A Andhra Pradesh, B Rajasthan, C Maharashtra, D Karnataka. योग्य उत्तर आहे बी राजस्थान. प्रश्न तिसरा, कोणता देश उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखला जातो? ए चीन, बी इंग्लंड, सी जपान, डी अमेरिका. याचे बरोबर उत्तर आहे सी जपान. प्रश्न चौथा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ए आतडे, बी किडनी, सी हृदय, डी लिव्हर. बरोबर उत्तर आहे डी लिव्हर. प्रश्न पाचवा, मानवाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ए डोके, बी त्वचा, सी मान, डी पाय. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी त्वचा.
प्रश्न सहावा, दात व हाडे मजबूत राहण्यासाठी कोणते व्हिटॅमिन आवश्यक असते? पर्याय आहेत A vitamin D, B vitamin C, C vitamin B, D vitamin K. याचे बरोबर उत्तर आहे ए व्हिटॅमिन डी. प्रश्न सातवा, हिमोग्लोबिन शरीरामध्ये कोणत्या घटकाला वाहून नेते? याचे पर्याय आहेत A argon, B nitrogen, C oxygen, D carbon dioxide. याचे बरोबर उत्तर आहे सी ऑक्सिजन. प्रश्न आठवा, आयुर्वेदाचा जन्म कोणत्या देशात झाला? ए चीन, B Japan, C England, D Bharat. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बरोबर उत्तर आहे डी भारत. प्रश्न नववा, द्राक्षाचे सेवन केल्याने कोणता अवयव निरोगी राहतो? ए हृदय, बी किडनी, सी त्वचा, डी लिव्हर. बरोबर उत्तर आहे ए हृदय. प्रश्न दहावा, डायबेटीसचा त्रास असणाऱ्या व्यक्तींसाठी कोणते फळ उपयुक्त आहे? याचे पर्याय आहेत ए सफरचंद, बी पपई, सी जांभूळ, डी केळी. याचे बरोबर उत्तर आहे सी जांभूळ. प्रश्न अकरावा, चिकूचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Gujarat, C Uttar Pradesh, D Kerala. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे बी गुजरात.
प्रश्न बारावा, हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी काय खावे? ए संतुलित आहार, बी बदाम, सी पालेभाज्या, डी कडधान्य. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए संतुलित आहार. प्रश्न तेरावा, दमा हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? ए पथरी, बी जठर, सी लिव्हर, डी फुफ्फुसे. याचे बरोबर उत्तर आहे डी फुफ्फुसे. प्रश्न चौदावा, सर्दी खोकला कमी होण्यासाठी कोणता उपाय करावा? ए वाफ घेणे, बी दूध व हळद घेणे, सी घसा शेकणे, डी गरम पाणी घेणे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए वाफ घेणे. प्रश्न पंधरावा, काय घेतल्याने पोटदुखीचा त्रास थांबतो? ए जिऱ्याचा काढा, बी सोडा, सी ताक, डी लिंबू पाणी. याचे योग्य उत्तर आहे ए जिऱ्याचा काढा. प्रश्न सोळावा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A cricket, B football, C tennis, D hockey. याचे बरोबर उत्तर आहे डी हॉकी. प्रश्न सतरावा, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? ए वीस फेब्रुवारी, बी सत्तावीस फेब्रुवारी, सी नऊ फेब्रुवारी, डी दोन फेब्रुवारी.
याचे बरोबर उत्तर आहे बी सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न अठरावा, कोणता जीव डोळे बंद करूनही पाहू शकतो? ए माकड, बी डॉल्फिन, सी कबूतर, डी ससा. याचे बरोबर उत्तर आहे बी डॉल्फिन. प्रश्न एकोणीसावा, खाण्यामध्ये कशाचा समावेश केल्याने चेहरा गोरा होण्यास मदत होते? ए टोमॅटो, बी काकडी, सी गाजर, डी बीट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे डी बीट. प्रश्न विसावा, कोणते फूल नेहमी सूर्याच्या दिशेने वळते? ए चाफा, बी लिली, सी सूर्यफूल, डी गुलाब. याचे बरोबर उत्तर आहे सी सूर्यफूल. प्रश्न एकविसावा, किडनी स्टोन असणाऱ्या व्यक्तींनी दररोज कशाचे सेवन करावे? ए दूध, बी फळे, सी खजूर, डी लिंबू पाणी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी लिंबू पाणी. प्रश्न बावीसावा, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती असते? ए दोनशे सहा, बी दोनशे चार, सी दोनशे पंधरा, डी दोनशे दहा. याचे बरोबर उत्तर आहे ए दोनशे सहा. प्रश्न, रक्त कोणत्या अवयवामार्फत शुद्ध केले जाते? ए यकृत, बी फुफ्फुसे, सी पचनसंस्था, डी किडनी.
याचे बरोबर उत्तर आहे डी किडनी. शेवटचा प्रश्न आहे, रायगड किल्ल्याचे जुने नाव काय होते? A Rairi, B Sinhagad, C Torna, D Pratapgad. याचे बरोबर उत्तर आहे ए रायरी.